पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज पंढरपुरात OBC एल्गार सभेचे आयोजन करण्यात आले असून मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC समाजाच्या हक्कावर सरकार गदा आणू पाहते असा आरोप सरकारमध्येच मंत्री म्हणून सहभागी असलेले Chagan Bhujbal हे करीत आले आहेत. राज्यभर OBC समाजाचे जनजागरण करण्यासाठी OBC एल्गार सभेतून Chagan Bhujbal हे अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका मांडत आहेत. आज Chagan Bhujbal यांचे पंढरपुरातील OBC एल्गार सभेच्या निमित्ताने पंढरीत आगमन होताच त्यांनी श्री विठ्ठल मंदिरात जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतले. माध्यमांशी संवाद साधत असताना Chagan Bhujbal यांनी OBC प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश करण्याविरोधात प्रसंगी न्यायालयीन व रस्त्यावर उतरून देखील लढा उभारणार असल्याचे म्हटले आहे. पहा काय म्हणालेत OBC नेते Chagan Bhujbal.
आलाय, काय नेमकं विठ्ठलाला काय मागायचं?
हो, तर पांडुरंगाच्या चरणी हेच मागणार आहे की बा ह्या Maharashtra मधील सर्वसामान्याचे म्हणजे शेतकरी असतील, कष्टकरी असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत, या सगळ्यांच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत दिवसेंदिवस ज्या काही वाढत आहेत त्या पूर्णपणे सोडून सगळ्यांना आनंद प्राप्त करून द्या अशीच मागणी पांडुरंगाच्या चरणी करणार आहेत. आणि हे जे वादविवाद करणारे, वाढवणारे, त्यांना सगळ्यांनाच सुबुद्धी द्यावी आणि आपसातले म्हणजे पक्षापक्षातले असतील, समाजा समाजातले असतील, हे सगळं जे आहे ह्या सगळ्यांना जे पांडुरंगाने जे आहे सुबुद्धी देऊन शांत करावं सगळ्यांना.
सर, हे वाद पेटवणाऱ्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही सामील आहेत, त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, असं आहे की एका बाजूने जे आहे जालन्यामध्ये हा वाद पेटवत पेटत गेला. दोन महिने तर मी काय कोणाशी काय बोललोसुद्धा नाही, एक शब्द नाही. मला शिवीगाळ करत राहिले, मला अपमान करत राहिले. पण ज्या वेळेला बीड पेटलं, आमदारांची घरं धडाधड पेटले, गाड्यांचे स्फोट धडाधड झाले, हॉटेलं पेटवण्यात आले, ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही, आता मला बोललं पाहिजे, आणि मग मी बोलायला लागलो. मी काही मागत नाही कोणाकडे काय, मी फक्त एवढंच म्हणतो आहे की OBC समाजासाठी जे पस्तीस वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने करतो आहे ते आमचं शाबूत राहावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर मुख्यमंत्री
भुजबळ साहेबांना भुजबळ सा
मी मी काही मी काहीही मागत नाही. मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसींचं, मागासवर्गीयांचं, त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. पुढे
सर मुख्यमंत्री मंत्रीही तसं म्हणतायत, मात्र तसं असताना देखील मोर्चे आंदोलन करण्याची गरज काय?
भुजबळ
त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते.
आवाज तिथं वाचतो.
तुम्ही सरकारमध्ये मंत्री आहात,
मग मग त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना की मग ते जर म्हणतात नाही नाही ते जर म्हणता आहेत नाही मंत्री बिंत्री काय, मी मंत्री नंतर आहे, पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पहिला आहे मी.
पण मंत्री म्हणून एक जबाबदारी असते म्हणजे,
हे आमदार मंत्रीपद नंतर शिवसेनासुद्धा स्व सोडली मी ह्या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी, त्यामुळे त्याचं मला काय कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे. त्या मंत्रिपदाचं नाही आणि तुमच्या आमदारकीचं नाही आणि खासदारकीचं नाही, तो भाग नाही. आज मी ओबीसीसाठी काम करतो आहे, मागासवर्गीयांसाठी, त्यांना धक्का लागू नये. चोपन्न टक्के लोक आहेत देशामध्ये सुद्धा, त्याच्यासाठी मी काम करतो आहे. आणि जर तुम्ही म्हणता की बा कशाला मोर्चा आंदोलन, तर बघ पलीकडच्यांना पण विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलनं. जर ते म्हणतायत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत मराठा समाजाला, तर मग कशाला मग मुंबईला जा, इकडे जा, तिकडे जा, हे आंदोलन कर, त्यांना पण तो प्रश्न विचारा ना.
पण तुमचा सरकारवरती विश्वास पाहिजे ना. तुम्ही सरकार आहात, स्वतः सरकार आहात तुम्ही.
चला पुढे.
भुजबळ साहेबांना देशातील ओबीसीचे भुजबळ साहेबांना देशातील ओबीसीचं नेतृत्व करायची संधी मिळाली तर भुजबळ साहेब करतील का नेतृत्व?
सर याच्यात
मी आज नाही, मी देशामध्ये जे आहे रामलीला मैदान महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं तीन लाख लोक तिथे भरले होते फक्त समता परिषदेच्या नावाने दोन हजार सहामध्ये. त्याच्यानंतर पटनामध्ये सात लाख लोकांचं जे आहे गांधी मैदान भरलेलं होतं. हरियाणामध्ये, पंजाबमध्ये, तुमच्या राजस्थानमध्ये, गुजरात, यू पी, आंध्र सगळीकडेच मी जे आहे, बिहार, बिहारमध्ये तर कितीतरी माझ्या सभा झाल्या. त्यामुळे मी आज ते काम करत नाही, आज तीस वर्ष मी ते काम करतो आहे, देशभरात करतो आहे. आणि मला काय नेता बिता काय व्हायचं ते काय नाही, ते स्वतः मला नेता व्हायचं म्हणून कोणी कोणाला नेता मानत नाही. आपलं आपलं काम करत राहायचं काय. आणि
यापूर्वी मराठी
सर सर सरसकट मराठ्यांना आरक्षण. Sir very good morning.
साहेब नमस्कार.
बोला, नमस्कार.
पंढरपूरला आज आलाय, काय नेमकं विठ्ठलाला काय मागायचं?
हो, तर पांडुरंगाच्या चरणी हेच मागणार आहे की बा या Maharashtra मधील सर्वसामान्याचे म्हणजे शेतकरी असतील, कष्टकरी असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत, या सगळ्यांच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत दिवसेंदिवस ज्या काही वाढत आहेत त्या पूर्णपणे सोडून सगळ्यांना आनंद प्राप्त करून द्या अशीच मागणी पांडुरंगाच्या चरणी करणार आहेत. आणि हे जे वादविवाद करणारे, वाढवणारे, त्यांना सगळ्यांनाच सुबुद्धी द्यावी. आणि आपसातले म्हणजे पक्षापक्षातले असतील, समाजा समाजातले असतील, हे सगळं जे आहे ह्या सगळ्यांना जे पांडुरंगाने जे आहे सुबुद्धी देऊन शांत करावं सगळ्यांना.
सर, हे वाद पेटवणाऱ्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही सामील आहेत, त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, असं आहे की एका बाजूने जे आहे जालन्यामध्ये हा वाद पेटवत पेटत गेला. दोन महिने तर मी काय कोणाशी काय बोललोसुद्धा नाही, एक शब्द नाही. मला शिवीगाळ करत राहिले, मला अपमान करत राहिले. पण ज्या वेळेला बीड पेटलं, आमदारांची घरं धडाधड पेटले, गाड्यांचे स्फोट धडाधड झाले, हॉटेलं पेटवण्यात आले, ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही, आता मला बोललं पाहिजे, आणि मग मी बोलायला लागलो. मी काही मागत नाही कोणाकडे काय, मी फक्त एवढंच म्हणतो आहे की OBC समाजासाठी जे पस्तीस वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने करतो आहे ते आमचं शाबूत राहावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर मुख्यमंत्री
भुजबळ साहेबांना भुजबळ सा-
मी मी काही मी काहीही मागत नाही. मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसींचं, मागासवर्गीयांचं, त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. पुढे.
सर मुख्यमंत्री.
भुजबळ.